ताज्या मटारचं चटपटीत भरपूरसं सारण भरून केलेला छान दमदार असा मटार पराठा आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. ज्यांना सारण भरून केलेले पराठे करायला अवघड वाटतात किंवा जमत नाहीत त्यांना सुद्धा करायला सहज जमतील इतकी सोपी पद्धत आहे. चला तर मग लगेच बनवायला घेऊ. साहित्यामध्ये या ठिकाणी 1 कप सोललेले मटार आहेत, त्यानंतर 6 ते 7 पाकळ्या लसूण आहे, 1 इंच आल्याचा तुकडा, आवडीनुसार हिरवी मिरची, मटार आहे त्याच्यामुळे भरपूर वापरली तरी चालेल, 1 चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्यांची साल काढून घेतली आहे, तसेच एक बारीक चिरलेला कांदा वापरणार आहोत. कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि मग पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये मटार घातला. मटार निबर आहे का मटारचे दाणे कोवळे आहेत त्यानुसार 5 ते 7 मिनिटं मटार जे आहे ते वाफवून घ्यायचे. मटार थोडासा मऊ झाला, वाफला गेला की मग गॅस बंद करायचा आणि लगेच मटारचे दाणे जे आहेत ते एखाद्या चाळणीमध्ये निथळून घ्यायचे, म्हणजे मग पाणी जे आहे ते पूर्णपणे निघून जातं, सारणामध्ये पाण्याचा अंश राहत नाही. आता वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात जे आहे ते पहिल्यांदा धणे आणि जिरे काढले. हे एकदा असं भरड फिरवून घेतलं आणि मग याच्यामध्ये लसूण घातला, आलं घातलं आणि हिरवी मिरची घातली. हे असं काहीसं जाडसर असं वाटून घेतलंय. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलं आणि मग तेलामध्ये पहिल्यांदा कांदा घालून तो परतून घेऊ. कांदा घातल्यामुळं सारण जे आहे ते खूप असं पिठूळ लागत नाही, अधूनमधून तो कांद्याचा एक क्रंच पराठा खाताना जाणवला की छान लागतो. कांदा खूप जास्त मऊ होईपर्यंतही शिजवून घ्यायचा नाही, थोडासा असा गुलाबीसर रंगावर परतून घेतला आणि मग याच्यामध्ये हिंग घातलं आहे, हळद घातली. आता तयार केलेलं वाटण जे आहे ते याच्यामध्ये घालूयात. वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत 2 मिनिटं हे असं परतून घ्यायचं आहे. वाटणामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घातलं आहे. तोपर्यंत मटारचे दाणेसुद्धा आता थंड झाले असतील तर मिक्सरच्या भांड्यात काढून एकदा फिरवून घेऊ. पराठ्याचं सारण करतोय त्याच्यामुळे याच्यामध्ये खूप आख्खे मटार वगैरे राहिले नाही पाहिजेत, मटार असा बऱ्यापैकी क्रश झाला पाहिजे. बटाटासुद्धा किसून घेतलाय म्हणजे मग तो एकसारखा असा बारीक होईल. 2 मिनिटे वाटण जे आहे ते परतून घेतलं. आलं लसणाचा कच्चेपणा गेला की मग याच्यामध्ये क्रश केलेले मटार घातले. सगळं असं एकसारखं मिक्स करून घ्या. याच्यामध्ये आता किसलेला बटाटा घातला आहे. बटाटा, मटार, वाटण सगळं एकसारखं मिळून येईल अशा पद्धतीनं परतून घ्यायचं. खूप जास्तही परतायची गरज नाही. आधीसुद्धा आपण मीठ घातलं होतं, पण आता सारणाचं जे प्रमाण आहे ते वाढलंय, त्याच्यामुळं मीठ अजून थोडंसं वाढवलं. छान चटपटीत तिखट अशा चवीचं सारण जे आहे ते झालं पाहिजे. सारणाला एक बाइंडिंग येईल इतपत याच्यामध्ये आपण बटाटासुद्धा घातलाय. सगळं असं एकसारखं मिक्स करून घ्या. याला खूप जास्त परतायची गरज नाही. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि गॅस बंद केला. सारण आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे.
या पराठ्यासाठी लागणारी कणिक जी आहे ती थोडीशी वेगळ्या पद्धतीने भिजवायची आहे. तर याकरता 2 कप गव्हाचं पीठ घेतलं. अंदाजेसुद्धा तुम्ही पिठाचं प्रमाण घेऊ शकता, अगदी कपनं मोजायला हवं असं नाही. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा आपण ओवा घालणार आहोत. ओव्यामुळं पराठ्याचं जे कवर आहे त्याला चवही खूप छान येते आणि पचनासही हे मदत करतं. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. तसेच एक मोठा चमचा तेल किंवा तूप याच्यामध्ये घालायचं आहे. आधी हे तेल तूप आपण पिठाला एकसारखं चोळून लावून घेऊ. तेलाचं मोहन घातल्यामुळं पराठ्याचं जे कवर आहे ते खूप चिवट असं होत नाही, छान खुसखुशीत होतं. आधी हे तेल तूप पिठाला चोळून एकसारखं लावून घेऊ. त्यानंतर लागेल तसं पाणी घालून याची कणिक भिजवून घ्यायची आहे. खूप घट्टसर असं मळायचं नाही, नेहमी आपण चपातीसाठी पोळीसाठी मळून घेतो तशी कणिक मळायची आहे. झाकून साधारण 10 ते 15 मिनिटं हे जे पीठ आहे ते मुरू देऊ. त्यानंतर याचे पराठे लाटायला घेऊ शकता. आता पराठा लाटताना पिठाचा हा असा छोटा गोळा घेतला. त्यानंतर पीठ लावून नेहमीप्रमाणे याची पोळी लाटून घ्यायची आहे. जमेल तितकी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची, म्हणजे मग पराठ्यांचं जे कवर आहे ते खूप जाड होत नाही आणि मग भरपूर सारण असलं, पातळचं कवर असलं की पराठे खायला छान लागतात. याप्रमाणे पातळ अशी पोळी लाटून झाली आहे. तर आता एका छोट्या वाटीमध्ये एखादा चमचा कॉर्नफ्लोअर घेतलं, याच्यामध्ये थोडंसं अगदी 2 चमचे पाणी घातलं आणि अशी कॉर्नफ्लोअरची पेस्ट करून घेतली. आता तयार केलेलं आपलं मटारचं सारण घेतलं आहे. पोळीच्या अर्ध्या भागात हे जे सारण आहे ते आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे. हे असं एकसारखं सारण जे आहे ते अर्ध्या भागात पसरून घ्या, पण अगदी काठांपर्यंत याला पसरायचं नाहीये. काठांचा जो थोडा भाग आहे तो तसाच ठेवायचा आहे. याची जाडीसुद्धा साधारणपणे एकसारखी करा. आता जी कॉर्नफ्लोअरची पेस्ट केली होती ती अशी एकदा ढवळून घेतली आणि मग ही जी पेस्ट आहे ती काठांना अशी लावून घ्यायची आणि मग सारण न भरलेला जो भाग होता तो यावर असा ठेवायचा. याच्यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे. आणि मग कडांचा भाग जो आहे तो असा दाबून एकसारखा बसवा, म्हणजे मग व्यवस्थित सील होतो. याच्यामध्ये कुठेही पराठा लाटताना सारण बाहेर यायची भीती नाही, फुटण्याची भीती नाही. अगदी हवं तितकं कमी किंवा जास्त सारण याच्यामध्ये तुम्ही भरू शकता. हवी तितकी पातळ पोळी लाटून घेऊ शकता. अगदी ज्यांना पराठे करायला अजिबात जमत नाही असे बॅचलर्स असतील किंवा नवशिके असतील त्यांनासुद्धा करायला सहज जमेल इतका सोपा पराठा आहे. यानंतर काटा चमच्यानं याला सगळ्या बाजूने असं दाबून घेतलं आहे, म्हणजे मग दिसायलाही छान दिसतं.
गरम तव्यावर थोडंसं असं तेल सोडलं आणि यावर हा पराठा ठेवून भाजून घ्यायचा आहे. आता पराठा भाजताना सुद्धा गॅस मोठा ठेवून भाजायचा नाही, तर मध्यम ते मंद आचेवर भाजून घ्यायचा, म्हणजे मग कव्हर छान खुसखुशीत असं भाजलं जातं. जर का मोठ्या आचेवर भाजलं तर अगदी मऊ होईल. याला असं दाबून दाबून छान खरपूस असं दोन्ही बाजूंनी भाजून घ्या. हे बघा, याच्या कव्हरवर असे ब्राऊन रंगाचे ठिपके दिसले पाहिजेत, असं छान खरपूस भाजून घ्यायचं. याप्रमाणे आपला खुसखुशीत खरपूस असा भाजलेला मटार पराठा जो आहे तो तयार आहे. याप्रमाणे पराठा थोडासा असा खुसखुशीत कडक होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर या पराठ्यांसोबत खाण्यासाठी दही असं छान असं फेटून घेतलं आणि मग याच्यामध्ये थोडासा बारीक चिरलेला पुदिना घातला, हिरव्या मिरचीचे तुकडे घातले, मीठ घातलं, थोडीशी साखरसुद्धा घालायची. त्यानंतर हे असं एकसारखं मिक्स करून घेतलं. या पुदिन्याच्या रायत्यासोबत हा पराठा जो आहे तो खाऊ शकता किंवा लोणच्यासोबत, चटणीसोबत सुद्धा चालेल. हे असं आवडीनुसार मटारचं भरपूर असं सारण या पराठ्यामध्ये भरता येतं. आकारसुद्धा वेगळा आहे, त्याच्यामुळे लहान मुलंसुद्धा हे पराठे आवडीनं खातील. मटारच्या सारणाची चवसुद्धा खूप छान चटपटीत अशी येते. भरपूर सारण भरून केलेले असल्यामुळं पराठेसुद्धा खूप छान दमदार असे आहेत, पोटभरीचे आहेत. आणि त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.